एकत्र या, एक धंदा करा आणि थोडे थोडे शेअरिंग सगळ्यांनी वाटून घ्या. तर येणाऱ्या काळात आहे ना दादा, फक्त दोनच धंदे चालणार.
कोणते?
एक आहे स्वस्त जेवण आणि कमी पैशात शहरामध्ये राहायची सोय.
हा,
येणाऱ्या काळ अजून दहा वर्षांनी ना घरात लोक स्वयंपाक बनवणारच नाही.
कारण का? Because
because तुम्हाला आता कळेल येणाऱ्या काळात काय. आता तर जगाचा जर सर्वे केला ना तर सात देशांमध्ये किचनच नाही घरात.
काय आळशी होत चाललं शिक्षणामुळे का?
हा, मग आता जास्त झालं असंच होणार ना,
शिकलं पण मग मूर्खपणा लक्षण झालं मग असंच म्हणायला लागेल माझं.
असं झालंय. तर काय हरकत नाही. तुम्ही हा लय म्हणजे मोठा आता आणि ही ऑपॉर्च्युनिटीज आहे आपल्याला. तुमचा नंबर पाहिजे तर देऊन ठेवा, आम्ही तुम्हाला व्हॉट्सअपला माहिती पाठवतो संस्थेची. तुमचा नंबर देऊन ठेवतो, माहिती पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअपला.
ऑफिस कुठं आहे?
हा हा, बचत गट महिलांसाठी. हा बोला.
ब्याण्णव बहात्तर.
ब्याण्णव.